यो एक आला त्याच्या सारखा. अरे रेस लावायची वाटतं याला. समोरच्या गाडी बघू आता. तो बोलले खरखर खरखर आवाज येईन तेव्हा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल, तर मजेतच राहा. तर स्वागत आहे तुमचं Pritam Madhavi vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मोटो व्लॉग करीत कुठं चालले होतो ते सांगतो मी. आपण चालले आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करायला इजीच. तर बरेच वेळ ये नाही गेली तर आवाज देतो मागच्या खटाक खटाक कसला आवाज देतो ते समज नाही आपल्याला. तर तोच बघू आता काय झाले ना काय नाही. तो मागं काय तर ब्रेकचा पण इश्यू होता, आता व्हायला लागले, ब्रेक लागत नाही असं वाटतं. पण तर बघू तिथं गेल्यावर काय किती खर्च भेटतं तर दाखवतो तुम्हाला. तर व्लॉगमध्ये बनून राहा, तर काय काय होतं ते तुम्हाला सगळं दाखवतो डिटेल्समध्ये. आणि इथं म्हणजे ही गाडी आहे ना अशी पलवायला मस्त आहे, पण खर्च जरा जास्ती देतं. तर विचार करून घ्या अशी गाडी. तर भेटू आता पुढे, मस्त व्ह्यू एन्जॉय करू. कुठे काही दिसलं तर तो घेऊ मस्त. तर आता व्ह्यू काय बघा, तुला रास मारू तुला. हा तो बघ आठ जोर गाडी बघत. आता सिग्नल दिले, पहिले सिग्नल नव्हता दिला. थांब आपण पण दाखवू याला आता. बाई लेट झाले तर आवरा, दुसऱ्यांचे पण हे बघ ना, दुसऱ्यांचे पण गाड्या चालतात याला कसं पण टकतं बघलं बी नाही आरशान कसला हलतं तो दुसरा. मग या ना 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 मी असंच काही बी नाही करतो हो, तुम्हाला वाटतं गाणे कसलं बोलतो बाई. आपली काहीतरी दुसरी काहीतरी बनवायचा म्हणजे आपण आपला करायचा आहे. निघल का? आपण पेट्रोल ना टाकू, येताना टाकू आपण, कारण ते कारू बिरून घेतलं का काही भरोसा नाही त्यांच्यावर.
गाईज आता हे लागले का माहीत ना मला नीट, पण आवाज आला फरफर फरफर, तर ॲडजस्ट करून घ्या. हो बैठकीचा हॉल. तर ऑफरोड चालू झालं पुरा. इथून जरासच आहे का नाही मोठा, इथून पुढे आहे चांगला रस्ता मस्त. मला इकडून शेत जाऊ, त्याच्या मागे घाला धूल खायला जायचा. बाबा इथं मस्त आंघोळ करायला म्हणून बघ. बोललं ना जरासच आहे ऑफरोड, जास्त नाही. हे बघा मस्त आंब्यांची झाडं बघा, आपलीच आहेत. <laughs> जांभळं बिमलं परतान दिसतं का मला माहीत ना, पण रस्ता परतान जांभळं इथं. तुम्ही मला सॉन्ग सांगा, मग आपण त्याच्यावर एक शॉर्ट व्हिडिओ टाकू. आता मी काय बोलत नाही, मस्त शांतपणे चाला. No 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 ला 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 ला. जेव्हा त्याला वाटतं रेस लावले नाही. ए भाई तुला आहे पहिल्या गेरवर, चौथ्या गेरवर ना ऐकणार आवरेज स्पीड आपली. हा माझ्याशी रेस लावतो. अरे अवकात काय रे भाई. त्यांनी पहिले आरशान बघला मी कसा म्हणजे कोण आले म्हणून, तर लागे पुरं आरशान बघला ना लगे पुरं त्याची त्यांनीच स्पीड वाढवली. त्याला आहे ना आपल्या कसली पावर. साल्याला दुसऱ्या तिसऱ्या गेरवरच मागं टाकेन. हा त्याला पहिलेच गेरवर टाकू शकत आहो, पण काय त्याची स्कूटी आहे, तो पहिले पुरं जाईन जरासा, मग नंतर आपण पुढे जाऊ. असं आलं बघ. जावाय तुला काही रेस लावायची वाटतं याला. समोरच्या गाडी आली तरी पण जातच जातच. अशांचे लवकर जास्ती राहायची हे नाही हो यांचे.
जाईन का? तो बघ तो बघ कसला चाललं बघ, ज्या आयचा बिना हेल्मेटच्या चालतं ना. परला ते पारला तर चांगला काहीच नाही भेटणार. अपने पास तो हेल्मेट है, नो टेंशन. तेरे को क्या लगा नहीं लौटेंगे भाई. तू माहित आहे तू फेम जायला लागले. पोलिसांनी बघला ना तो हेल्मेट या जाईल. काही तिथं कुठे तरी हेल्मेटचा हे होता, मी बघलेला. आपल्याला हेल्मेट बघायचे. इथं आता कोपऱ्यालाच होता, अशाच लाईन होतं कुठे तरी. बघू आता, बंद आहेत सगळी दुकानं. तर शो शोरूमला जा, शोरूमच हे होतं. शोरूममध्ये बी नाही, पण ते चांगली नाही दिसत म्हणा. आपल्याला ब्लॅकवाला यायचे तो स्टील बटचा, एकदम असा खतरनाक लुक दिसतोय याच्यान. बघले मी नाही घालून, पण कुठे इथं कुठे तरी आहे एक. आता कोपऱ्यालाच होता ना, तर बेलापूरला जायला लागेल आपल्याला हेल्मेट घ्यायला. ट्रॅफिक लय बेकारवाली. बाबा बाबा, एकशे चार सेकंद थांबायचे वाटोला. इथं थांबून चुकी केली असं वाटतं. मागच्या गाडी येतील त्याला नुसता हॉर्न वाजवत. हा हे बघताना आपल्या इकडे काय चालले बरं की या पोऱ्याचा. यो टाकलं पाहिजे ना बाई, फाईन बरं ना, जाऊ नको. जाईन ना आता. आता असं नाही कुठून बी टाकायची, सर्कल आहे बाई, सर्कल घ्यायचा असतं असा. शिकून घ्या माझ्याकडून जरा. हे बघ आता भेटलं वाटतं याला चांगला दान. तिथं पोचन ना सिग्नल बंद होऊन. नाही पंचवीस सेकंड आहे. झाला क्लिअर झाला, क्लिअर झाला. चल वाचलो, न तर वापस उन्हान थांबायला लागला असता. नाही गावण्या रिक्षावाल्यांच्या तस ना बटन ना त्याला येणार देत बाई. सिग्नल देऊन फिरा ना तुम्ही बिंदास. गाडीला सिग्नल आलं ते असं ठेवलं का बाई? हा डायरेक्ट टाकले टाकले आठ जोर बाई. शो शायनिंगसाठी दिले का ते सिग्नल बाई? द्या ना तो उपयोग करा त्यांचा. म्हणून तुमची कमर जातो रिक्षावाल्यांनो. हे नाही हेच तुम्हाला पाप लागतं ना असं.
बघा इथं येऊ गेला आता मागं होंडाचा, आता पुरं येऊ आले आपला आपला सी जी बजाज शोरूम. नाही त्या साईडला आहे ना यमाचा बी नाही, हे सगळा एकच जागेवर भेटतं तुम्हाला. शपथ एकच झाले आता. बघू आता काय आहे. तर गाईच सर्व्हिसिंग झाली आपली ना, आता आपण निघू. तर बाईक काही केला सांगी नाही, सांगतो चेन पॉकेट गेले तर मला वाटतं गेले असं म्हणून. काका जाईन नाही याच्यावल्या. आता आपण काहीतरी खायला जाऊ मस्त एक नाश्ता नाश्ता करून. आता तर समोरच मॉल आहे, तिथं जाऊ आपण. तर मस्त लाईट पिन सुटले तर निघू चला मस्त. अरे नाही ती त्यांची सुटले वाटतं, आपला रेड लाईट बाकी आहे. इथं काय यासाठी येतं बाय ना. आवाज बघा आवाज, हा यासाठी मेन तर आपला हे इथं इथंच आहे का? हो इथंच. कुठं जायचं?
ही आपली बाईकची पार्किंग. कुठं लावू लावू कुठं? इथं लावतो या स्पीड ब्रेकरला. चला आता मॉलमध्ये मस्त फिरू ना, तिथून शा मावशीच्या इथं जाऊ आपण. आता लिफ्टसाठी थांबलो आपण इथं, ते येत नाही म्हणजे पैसे इथून जाऊन ठेवू आता मग इथं तरी ये लवकर, कुठून येत आले कोण येतंय. तर इथं मस्त आता केस बीस उभं केलं आपण. हे कसं दिसतं सांगा मस्त. गाडी बिडी वाढली असं वाटतं. तर आता जाऊ आता बाहेर मस्त काहीतरी खाऊ ना घरी. कसं दिसतं काय तिथं बसलं मस्त आपण. हे बघा केस काय सुधीन आहेत ना, उभे पण आहे, त्या बाजूला पण आहे. तर आपण आता फिरायला जाऊ तेव्हा. तर मस्त व्लॉग येणार आहेत आपलं. तर असं सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, दुसऱ्याला पण सांगा मस्त. आपलं चाललंय मस्त वेटिंग चालू आहे, मस्त ऑर्डर केलंय व्हेज बर्गर म्हणून. तर येतो आता गाडी जवळ डायरेक्ट. आता पोहोचले पार्किंगला वापस आपण मस्त खाल्ला ना. आता मावशीची इथं जाऊ. ही आपली गाडी ना, आपला साधावाला सेटअप. तर आता डायरेक्ट मोटो व्लॉगमध्ये भेटा मला, कारण आता मावशीची इथं जाऊ आपण डायरेक्ट तिथून मग तिथून अनिकेतला जाऊ ना घरी. अरे बंद का झाले अचानक व्हिडिओ? समजलाच ना मला. मस्त चाललोय आपण, इकडे व्हिडिओ बंद होता. टेम्पो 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 अचानक व्हिडिओ बंद झाली, कशी झाली मला पण ना माहीत, पण मी मोबाईलमध्ये बघायला लागलो तो डायरेक्ट बंद झालता. तर राहून दे बाबा, पप्पाची बरी शपथ. टेम्पो आला लय. अरे इथं बाजार भरतो वाटतं आता वापस, जरा पुरं चालू गेलं वाटतं. त्याला मस्त आहे. मम्मीला सांगायला लागेल लगे मम्मी येईन इथं आणायला. चलो आता आपला चालू झाले मस्त रोड, झांगऱ्याक झुंगऱ्याक सुसाट एकदम. यो चेन्स पॉकेट गेले, कसला गेले चेन्स पॉकेट मला काही समज नाही.
त्यांनी लिहिला काय त्याच्या माहीत आहे का? चेन स्प्रॉकेट मतलब हे म्हणजे हे केलं त्यांनी ना, बोलतो नॉट ये चेंजिंग काहीतरी असं लिहिलेला. तर बाई का चेंज करू, खराब झालंच नाही तर. बाई खराब झालं हाणेन ना एकदम खरखर खराक खराक असा आवाज येतोय. चेन सॉकेट गेलं माय. आता आपला रोड आहे यो. या अरे खडाव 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 खडाव, काय मजा येते चालवायला इथं. हो चांगले बोले ऊ यो ये कळला त्याच्या सारखा. अरे भाई काय यांना व्लॉगर दिसल्यावर कसले चिल्ली येतं काही समज नाही. तर बघ याला कुत्र्यासारखा या यांना काही बोलायचा छपरी बोलायचा. भाई सुख सुखान चालल्यावर काला रेस द्यायला लावतं. अंगान मस्ती त्रास नाही यांच्या. शांतपणे जा, शांतपणे या, काय तुमचं हे चाललंय समजून नाही चाललं नुसतं. हे बघ यो बघ, त्या काय डोक्यानं त्याच ना समजा यांच्या. तर मित्रांनो काल आपल्याला टाईम ना भेटला, मोबाईलची चार्जिंग संपली. तर मावशीच्या इथं गेलो ना, चार्जिंग संपली मोबाईलची ना. इथं आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आपण व्लॉग या करायला आलो, एंड करायला आले. आता तुम्ही विचार करायला असेल मी कुठे गेलो, तर गेलतो पेट्रोल टाकायला. तर पेट्रोल फुल कशी झाली तेच ना समजलं ना. मी चा कितीचा टाकला बघ, हजारचा टाकला, पण ते फुल नाही, माझी आपाप करी होती गाडी फुल ना हो. मला माहीत आहे बाराशे ना तेराशेमध्ये फुल होते, पण हजारमध्ये झाली. पण जाऊन दे, काय आपला हे नाही. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. कसा वाटला, चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला.